गंगाई विला आता स्वप्नांची वाटचाल होईल योग्य दिशेने. त्यासाठी बेस्ट लोकेशन Solapur विजापूर हायवे येथे महानगरपालिकेच्या हद्दीत सर्व सुविधांनी युक्त प्लॉटचा प्रकल्प गंगाई विला. आम्ही देतोय वचन तुमच्या उद्याच्या उज्ज्वल भविष्याचं, तेही Solapur आतल्या सगळ्यात मोठ्या शैक्षणिक संकुल असलेल्या परिसरात. हो हो, Suyash Gurukul, A G Patil college, S R P camp आणि पेट्रोल पंप हे सर्व अगदी जवळच्या अंतरावर. या प्रकल्पाची वैशिष्ट्य म्हणजे इथे सर्व सुविधा तुम्हाला फक्त कागदावरच नाही तर थेट प्रकल्पात मिळतील. भव्य आणि आकर्षक प्रवेशद्वार, संपूर्ण प्रोजेक्टला कंपाऊंड, चोवीस मीटर रस्त्यालगत प्रकल्प, प्रशस्त नऊ मीटरचे डांबरी रोड, अंतर्गत पाण्याची पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज लाईन आणि M S C B line, मोकळ्या, मनमोहक आणि आल्हाददायी वातावरणासाठी वृक्षारोपण, प्रशस्त गार्डन आणि वॉकिंग ट्रॅक, मंदिर, आजूबाजूला अनेक वॉकिंग ट्रॅक, किफायतशीर किंमत, सुरक्षित ताबा. आपल्या परिवारासह आता निसर्गरम्य परिसरात घ्या निवांत विसावा. अधिक माहितीसाठी आणि प्लॉट बुकिंगसाठी त्वरित संपर्क साधा. गंगाई विला. ऑफिसचा पत्ता creative space reality, G one, Hare Krishna apartment, Vijapur road, Solapur.